कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite. सो पण आज आहे रक्षाबंधन, तर तुम्हा सर्वांना, माझ्या यूट्यूब फॅमिलीला, माझ्या भावंडांना, सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज पाऊस कालपासून तर खूप दोन दिवस झालेले, इतका पाऊस पडतो, इतका पाऊस पडतो ना विचारून सोय नाही. सो आता रेडी झालेलो होतो आपण जाण्यासाठी. मी चाललेले आहे माझ्या भावाकडे, म्हणजे भिवंडीला जातोय आपण विनायक दादाकडे. ठीक आहे. तर वहिनीने फोन केला होता की येते ना पिंकी ताई, ते म्हटलं ठीक आहे मी येते, किती वाजता यायचं काय यायचं ते मला सांग. तर म्हणाली ये लवकरच, म्हणून एकच्या आतमध्ये पोहोच. आत्ताच वाजलेले आहेत बारा दहा. आता माझी तयारी होऊन खूप टाईम झाला, अर्धा पाऊण तास झाला, पण माझा भाऊ तो अजून नवरदेव काय नटलेला नाही आहे, त्याचीच वाट बघत इथे निर्वी आणि मी थांबलोय आणि त्याची गाडी वाट बघतो. ठीक आहे. आणि पाऊस खूप रिमझिम रिमझिम होतोय, तर आता मला घालायचं रेनकोट. रेनकोट काढून ठेवलेला आहे, तर तत्पूर्वी म्हटलं व्हिडिओ काढून घ्यावा, कारण की घातल्यानंतर त्यातनं काय होणार नाही. सो त्याच्यामुळे रेनकोट घालण्याची तयारी करून ठेवलेली आहे. इकडे दोन त्या आहेत. ठीक आहे. बाई लक्ष्मण मोहिते पण येणार आहेत, बट ते त्यांच्या कामातून टाईम काढून ते येणार आहेत नंतर. सो आता मला निघायचं आहे, तर मी इथे राखी वगैरे आणि तिला फराशाची डाळ वगैरे घेतलेली आहे, इकडे हवी होती म्हणून, आणि काही खाऊ घेतलेला आहे पोरींना. ठीक आहे. सो आता आपण निघतोय, निघू थोड्याच टायमाने रक्षाबंधनसाठी. आणि राख्या भट घेतलेल्या आहेत मी. आणि कसं वाटते मी, ठीक आहे. तर साडी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मी स्टिच केलेला हा ब्लाऊज आहे. ठीक आहे. सो चला तर मग आता आपण निघूया आणि बघूया. आता पाव रिमझिम पाऊस तर पडतोयच, आता मी निघते, ती लोकं पण जातील, वैशू, नील आणि वहिनी, ती लोकं जातील त्यांच्या मामाकडे आणि वहिनी जाईल तिच्या भावाकडे. सो ती लोकं तिकडून निघणार आहेत, तर आम्ही म्हटलं आम्ही लवकरच निघून जावं, त्यासाठी लवकर करतोय. पण सुईचं काय अजून झालेलं नाही. सुईचं झालं की लगेच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवीन त्याला. ठीक आहे. चला तर मग बाय, कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. सो गाईज, हा बघा रेनकोट, कसा प्रकारचा रेनकोट आहे, मी तर पहिल्यांदा बघते. पूर्ण पॅक झालेलं आहे, भरून घातलेलं आहे, सेम बुजगावनं दिसतंय. या पावसामुळे एवढं सगळं होतं, एवढे दिवस तर पडत नव्हता आणि काल आजपासून पडायला लागले. सो मी रेडी झाले, अजून तो काय आलेला नाही. ठीक आहे, आपण बघूया. बघा भाई गाईज, आपण आता एवढा प्रवास सगळा ना करून आलो या रेनकोटमध्ये, आणि भाई पावसाचा पत्त्याच नव्हता. माय वैतागवाडी, एवढं गरम होतंय, एवढा माझा मेकअप पण असं केसांचं जरा टेन्शन नाही. आणि इकडचे रस्ते बघाल तर बाप्पा, एकच मिनिट दाखव रस्ते, रस्त्यांमध्ये खड्ड्यात का खड्ड्यात रस्ते कळत नाही, गाडी कशातून चालते. आणि भिवंडीला आलो आम्ही, आणि भिवंडीकडचा रोड आहे. दादाच्या घरी ही बघा पाईपलाईन. हळू चाल रे स्वीट.
सो गाईज हे बघा, आलं इथून आता राईटला जायचंय आपल्याला. ठीक आहे, निर्वी पुढे आहे उभी. मी काही व्हिडिओज नाही केला कारण की बसले मी एकतर वन साइडेड. दलदल बघा, एवढे मोठे पाईपलाईन. आणि इकडून आता अपवर्ड जायचंय. एक तर चमकले. ठीक आहे, सो चला गाईज, आता काढणार आहे मी आणि येताना रेनकोट घालणारच नाही. तोंडावरती इतकी धूळ बसले ना गाईज, विचारून सोय नाही. जाऊन पहिला फेस वॉश करायचा आहे छानपैकी आणि बघू आता. तर अशा प्रकारे आजचं हे आपण ट्रॅव्हलिंग अशा प्रकारे केली. इकडे तर ऊन पडले चांगलं, पावसाचा पत्ता नाही. आणि ऐरोलीला इतका पाऊस पडत होता का सगळं वातावरण सगळं हे. आणि पोचू आता आपण लगेचच दादाच्या घरी. चला मग. ए बाबा, फायनली पोचलो इथे आपण बघू शकता. सो तिकडे लावले पार्किंगला गाडी आणि आता आपण जाऊ वरती सानूकडे. ठीक आहे, थोबडा धुवायचंय खूप छान.
तिला घर माहिती आहे.
कळालं?
तिला घर माहिती आहे मला.
माहिती आहे तुला घर निर्वी. चल मग घेऊन मला. चलो गाईज, निर्वी आता घेऊन जाते आपल्याला घरी. कोणत्या फ्लोअरला आहे? निर्वीने मँगो लावलेत बघू दे. किलिप, मँगो किलिप लावले. चला, झाडाला मँगो आलेत पावसामध्ये. लिफ्ट चालू झालं, नशीब भाई नशीब. हॅलो भाई, आम्ही पोहोचलो लिफ्टमध्ये. लिफ्टमधून जाणार आता थर्ड फ्लोअर.
चल येतो तिकडे बाहेर. हा बाहेर तिकडे बाहेर चल.
ठीक आहे, सुख करले.
हॅलो.
चला, लाईट का रे बंद आहे तुमची?
आम्ही चालू करू.
बाय संबोधी, कशी आहेस? बरी आहेस? बरे एकदम मस्त.
तू
हो मुद्रा.
चलो मुद्रा.
अजून यायचेच बाकीचे. हिची पण कापायची ना गं, सानूची केस आम्ही कापली.
हॅलो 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 हॅलो, अरे यार केस कुठे आहेत तुझी सानू यार?
टकली.
केसावर फुगे घेतले का?
भाऊ कुठे आहे?
हा येतात. केसावर फुगे घेतले का तुम्ही? केस विकून मग भांडी घेतली का केसांवरती? केस विकून काय घेतले मला ते सांग.
हिची केस लय गोड.
कुठे आहेत केस?
पावडर.
कशाला कापले यार तू?
आणि चिकन बनवलं.
अय्या, वास खालपर्यंत येतोय चिकन बनवल्याचा तुमच्या. कोणी बनवलंय? पप्पानी ना?
म्हणून पण येणार.
हा, ए तू खराब का झाली आज सानू एवढी?
आणि बघा. हम्म?
मला ताप येतो सारखा.
काय झालं?
वहिनी वगैरे आले काय?
हा, काय झालं माझ्या बाबूला?
येतो.
कापताना कापलं, चिमटलं?
आम्ही काल माहितीये का किती काल माहितीये का किती वाजेपर्यंत जागे होतो?
हा,
साडेतीन.
का काय बर्थडे होता काय तुमचा?
नाही, पिक्चर बघितलं.
काय आलं?
कोणता?
का नाही आली?
हम्म?
का नाही आली? आणू.
इकडे काय चाललंय ते बघा.
नाही लागणार.
ही आहे तुरटी आणि आता सध्याचं पाणी तर खूप खराब असल्या कारणाने तुरटीत फिरवले. पण हे पाणी पिऊ शकतो आपण?
मग पियासाठीच वापरतो. तुम्ही नाही वापरत?
आम्ही नाही तुरटी बिरटी वापरत, आम्ही फक्त गरम करून ठेवतो that's it.
कारण की लय घाण असत ना.
अगं ह्याच्यात काय ठेवलंच आहेस काय?
हे झालं साफ का?
काय झालं?
पण आपण ते फिरवल्यानंतर पूर्ण निघून जातं की ते खाली गाळ खाली दाबतो, मग ते वरती येत नाही.
खाली असत लेप बसतो.
ओके, भाभी समोरच आहे तुम्हाला. हाय बाय
ये ना बाबा, ये.
जा वरती टेरेस वरती व्हिडिओ कर.
खरंच चला मग.
हे जा.
पण काय फायदा नाही तुमच्या इथे, माझा नेटच चालत नाही.
आ, तुला जा टेरेस दाखव.
टेरेसवर जा नेट चालेल.
चलो चलो बच्चा पार्टी. सानू येते बाबू तू? हा मग चल राजा, मोबाईल ठेवून दे, मोबाईल नाही घ्यायचा राजा. मोबाईल तिथं कोणी घेऊन गेलं तर मी नाही गॅरंटी घेणार.
हे संबोधे.
चला चलो, आता आम्ही चाललो टेरेसवरती. दादाचा टेरेस बघूया आपण. भाव आला माझा, इपुल भाव, लाडका भाव, इपुल भाव. हा माझा इपुल भाव आला आणि हा माझा इसाल भाव आला.
ये गप. थांब.
आधी
थांबा जरा, मेकअप करून येऊ द्या. गाडीवर आल्यावर तोंडावर धूळबीळ बसले ना, मग बोलायला अरे बापरे असं कसं, अरे हा भाऊ गोरा दिसतोय, तो कसा काळा नाही येतो, सावळा येतो. त्याला गोरा व्हायसाठी जायचंय भाई, तो राहिला पाठी आणि नको तोच व्यक्ती आतमध्ये गेलाय.
काय बघू दे.
काय बोलायचंय माणसाला.
मान दाखव. कोण आहे?
हा भाई सायंटिस्ट वाला आहे भाई, भाऊ माझा एकदम
कोण?
सायन्स, नुसता विज्ञान.
हे कोण आहे?
आमच्या घरात हाच जास्त शिकलाय विज्ञान, बाकी आम्हाला काय येत नाही भाई.
हे कोण आहे?
हा बघा, हा विज्ञानवाला भाऊ हसतोय बघा, कुस मारतोय का.
कोण आहे?
ही भाऊजाई माझ्यापेक्षा काळी होती, पण ही जास्तच गोरी झाले यार.
अरे बघ, दुधाचा पण
कशी यार, आहे की नाही एकदम ऐश्वर्या राय सारखी फिगर, झिरो फिगर मध्ये. अरे भाई लागला झेंडा, निशान लागलं. चलो भूमिपूजन झालेलं आहे.
हे बघ, ही कंपल्सरी
<laughs> हा झाला मेकअप.
चांगलं
डोक्यात
हे हे बच्चा पार्टी काय ड्रॉइंग चाललंय भैयांचं, काय राख्या बिक्या काढल्यात, काय झाडं वाडं काढल्यात. मग तिने राखी काढले,
मम्मीने काढले.
मम्मीने काढले वय.
माझी ड्रॉइंग बघशील ना, एवढी मस्त आहे ना.
हे दप्तर कुणाचं आहे?
हे कुठलं? हे दप्तर हे समृद्धीच आहे
कोण आहे?
दप्तर.
अरे ही ही कोण आहे?
कुठला?
हे.
नंतर इथे रक्षाबंधन करण्यासाठी मी सुरुवात केलेली आहे सगळ्यात मोठ्या भावापासून. तर हा आहे माझा विनायक दादा, सगळ्यात मोठा आमच्या घरामध्ये. तर या दादापासून सुरुवात केली आणि आम्ही गेलो होतो भिवंडीला, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये माहितीच आहे. तर दादाला आरती केलेली आहे आणि त्यानंतर जे पाच भावंड आहे ते लागोपाठ असे पटापट पटापट येणार आहे, तर तुम्हाला मी दाखवते आणि सांगते देखील. ठीक आहे. तर आरती वगैरे ओवाळून घेतली आणि दादाच्या घरीच आम्ही आलो होतो सगळेजण. मग सगळ्यांनी इकडेच बांधून घेतली. म्हटलं नंतरला मोठं अंतर लागतं, मग मी अवेलेबल असेल किंवा कोण कुठे जाईल सांगू शकत नाही, त्याच्यामुळे तर करून घेतली. आणि त्यानंतर लाईनीत सगळे बसले होते. त्यानंतर हा आहे विशाल आणि त्यानंतर हा आहे विपुल, त्यानंतर हा आहे सुशांत. ठीक आहे, हा सगळ्यात लहान भाऊ आहे आणि हा आहे सुहित. असे सगळ्यांना एकत्रित करून घेतले. सगळे फोटोज आहेत, कारण की मी तुम्हाला सांगितलं होतं लाईव्हला की माझ्या मिस्टरांनी व्हिडिओ न चालू करता फक्त फोटो क्लिक केलेले आहेत. तर आमची ही सहा भावंडे एकत्र, पाच भावंडे एकत्र घेऊन आम्ही रक्षाबंधनचा कार्यक्रम झाला. आणि त्यानंतर वहिनीने देखील सगळ्यांना ओवाळून घेतलेला आहे. तर वहिनीचे टर्न होते. तरी आहे दादाची बायको आमच्या आणि आमच्या घरात ही मोठी आहे. ठीक आहे. तर तिने देखील सर्व भावंडांना ओवाळून घेतलेलं आहे, कारण की माझ्या मावशीला पाचीच्या पाचही मुलगेच आहेत, मुलगी नाही आहे. त्याच्यामुळे मला मावशी एकटीच आहे आणि ह्यांना पण मावशी एकच आहे. तर आम्ही तिघ्या बहिणी आणि ही पाच भावंडं असे करून आमचं फॅमिली तशी खूप मोठी आहे. त्यानंतर प्रत्येकाला सर्वांना हे करून दिले, प्रत्येकाला दाखवते तुम्हाला मी. हा सुईत आहे, माझ्या पाठचा भाऊ आहे. ठीक आहे. तर सर्वांना ओवाळून घेतलेलं आहे वहिनीनी. आणि त्याचबरोबर आणि त्यात मोठी गोष्ट म्हणजे ना खाण्यासाठी ना काजू कतली होती बरं, इतकं छान आणि इतकं मस्त वाटत होतं ना की खूपच. आणि त्यानंतर आमचे आहो, कारण की वहिनी म्हणजे माझं लग्न झाल्यापासून आमच्या मिस्टरांना पण राखी बांधते, म्हणजे म्हणजे माझ्या मिस्टरांना पण राखी बांधते. मग मी सर्वांना एकत्रितरित्या ओवाळून घेतलेला आहे. हा व्हिडिओ आहे बट मला तो व्हिडिओच त्याच्यामध्ये भेटत नाही आहे, सॉरी. आणि मी सकाळी इतकी भांडणं केली या व्हिडिओमुळे. आणि मग एकत्ररित्या आम्ही हे केलं, कारण की दिलं होतं मी हे करण्यासाठी परीला, पण परीने व्हिडिओ काय काढला नव्हता, त्याच्यामुळे त्यांनीच हे केलेलं आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने करून झालेले आहे. सॉरी, माझ्याकडनं चुकी अशा पद्धतीने झाली की वहिनीने जेव्हा हे केलं ना तेव्हा तर सर्वांना आपलं भरवते. सगळेजण हावऱ्यासारखे खातात, मला तर कोणीच भरवलेलं नाही, त्यांना चारलेलं नाही. आणि इकडे फक्त विनायक दादाने हातात घेऊन मला देखील चारलं, मग विश विपुलने पण चारलं. ठीक आहे. शेवटी भाव तर भाव असतो, मग मोठाच भाव आपला एकदम ग्रेट आणि थेट. ठीक आहे. तर सर्वांनी खाल्लं ह्याचं आणि माझं बॉन्डिंग खूप छान जमतं ह्या दोघांचं, त्याच्यामुळे. आणि अशा प्रकारे ही आमची पाच भावंडं, अशा आमची फॅमिली क्लिअर झाली. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता लगेचच आम्ही जेवणाच्या तयारीला वहिनी लागली, कारण की आम्हाला निघायचं होतं, लवकर जायचं होतं, कारण की पहिलीच रक्षाबंधन आम्ही भिवंडीला जाऊन करणार होतो आणि केली होती. सगळेजण भावंडं एक लाईनीत बसले होते मेवण्यांबरोबर आणि दादा पण बसला होता. इकडे थोडा ब्लर वाटतोय मला हे, कारण की कॅमेरा पुसला नव्हता. तर निर्वीला देखील ना संबोधिनी राखी बांधली होती. सानू आणि या पोरी देखील लाईनीत बसल्या होता सगळेजण जेवायला. आणि वहिनी बोलत होती की वाढ म्हणून, म्हणलं मी वाढणार नाही, तूच वाढ बाबा, <laughs> मला नाही येत वाढायला ते. आणि अशा प्रकारे मग वहिनीने जेवण वगैरे रेडीच केलं होतं आणि अगोदरच फोन करून सांगितलं होतं तुम्ही सगळेजण इकडेच या जेवायला म्हणून. मग आम्ही सगळेजण तिकडेच गेलो होतो आणि तिकडं जेवण आणि वहिनीच्या हातची टेस्ट म्हणाल तर ना अक्षरशः खूप टेस्टी जेवण बनवते वहिनी आमची. आणि चिकनमध्ये म्हणाल तर एकच नंबर, भारी म्हणजे एकच नंबर, लयच भारी लागते. तर अशा प्रकारे आमचा हा रक्षाबंधनाचा काम कार्यक्रम झाल्यानंतर जेवणाचा देखील कार्यक्रम रक्ता आम्ही घेतलेला आहे आणि सगळेजण एकत्र पंक्तीत बसून सगळेजण जेवत होतो. इकडे बघा चिकनचा कालवण मस्तपैकी आणि घमघमाट तर खूप ना खालपर्यंत आला होता. आणि तुम्ही बघितलं पण असेल की घरभरणीच्या व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये तर दादाचीच घरभरणी होती आणि हे इकडे आहे कालवण. ठीक आहे, तर आम्ही तर सगळेजण जेवायला हे होतोय. ठीक आहे, आणि सगळ्यांना वाढून दिलेलं आहे हातात, तुम्ही तुमच्या हाताने घ्या म्हणून, कारण की खरंच का समजत नाही कोणाला किती, आणि ते वाट्या बिट्या भरवण्यापेक्षा डायरेक्ट त्यांनी हे केलं आहे. तर अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी जेवण जेवून घेतलं होतं आणि यांना कामावरच होते, कामातून निघून आले होते आणि त्यानंतर पुन्हा त्यांना कामावर जायचं होतं, त्याच्यामुळे ते बसले होते, पटकन जेवले आणि ते तसेच मग निघून जाणार होते. तर अशा प्रकारे आम्ही सर्व एकत्र बसलो, कांदा टोमॅटो वगैरे कापून ठेवलं होतं. वहिनींना बना बनवायचं होते वडे, पण वड्यांचं पीठ खूप कमी, म्हणजे वड्यांचं पीठ म्हणजे तांदळाचं पीठ खूप घरचं कमी असल्या कारणाने वहिनींनी बनवलेलं नाही आहे, त्याच्यामुळे फक्त भात आणि कालवणच होता. अशा प्रकारे आमचे सानू पण हॅप्पी हॅप्पी आहे, एकत्र जेवणाची मज्जा. आणि ही पोरगी खूप खराब झालेली आहे, जेव्हा तिला मी बघितलं ना तर इतकी वाईट वाटलं ना मला, कारण की ही पोरगी इतकी दिसायला क्यूट आणि स्वीट आहे ना, बोलणं तिचं मला तर फार आवडतं. आणि सगळ्यात सर्वांची लाडकी म्हणजे आमचे सानू आहे. ठीक आहे, त्याबरोबर निर्वीला पण पंक्तीमध्ये जेवायला खूप आवडतं आणि यांच्याकडे आल्यानंतर ती खूप हॅप्पी असते निर्वी माझी. या पहिलेच ऐरोलीला राहायचे, बट काम दादाचं तिकडे असल्या कारणाने, भिवंडीलाच काम असल्या कारणाने दादा तिकडे आणि लोक सगळे शिफ्ट झाल्यानंतर दादांनी स्वतःचं घर देखील घेतलेलं आहे. तर मी बसलेली आहे जेवायला, तर मला काय व्हिडिओ हे करता येत नाही आहे, त्याच्यामुळे जस्ट एक रँडमली क्लिक केलेला आहे, व्हिडिओ सर्वांना दाखवलेला आहे आणि दादा आमचा वाढतो आहे आमच्या सर्वांना. आणि त्यानंतर आम्ही जेवणाचा आस्वाद घेत होतो आणि मस्तपैकी जेवण जेवत होतो. पण मला कालचं जेवण खूप जास्त झालं होतं, कारण की घरातूनच मी मिसळपाव खाऊन आले होते. आता आपण निघतोय घरी जायला, झालं जेवण पाणी आटपलंय, आता आपण निघूया. वहिनीचं काय अजून जेवण होत नाही, जेवत असते. ही बघा हड्डी खाते कशी मस्त ती बघ, चल चला ए संबोधी परे सानू चल बाय दादा, बाय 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 बाय. बिचारे एवढ्या लेट जेवले आम्ही. चल सानू येते तू आमच्याकडं, चल ना राजा चल.
हे काय हे
अरे यार ती निघाले ना, चार वाजले बाप्पा.
अरे अरे खाली माणसं ओरडतात, चल. अरे अरे
ही शिपूल कुठे गेला?
विपुल विशाल चल.
बाहेर तर लावलं नाही.
आला विपुल, आला विपुल ये.
आलाय तर तो नाही.
कोण आहे काय माहिती, असंच कोण.
हिरवी इकडे बघ, इकडे बघ, इकडे उभी राहा, तिकडे उभी राहा. ए, जा जा जा.
छोटे भाऊ नाराज झाले जरा त्यांना. कुठल्या फोटो मध्ये नक्की बघूया.
इथं बघा.
बस चार फोटो काढलेत.
नाही नाही, ह्या फोन मध्ये बघा.
ए लाईट बघू दे, लाईट.
काकीच्या ह्याच्यात व्हिडिओ मध्ये येईल जा.
ए लाईट लाईट तुझी लाईट कुठे? आरूला ऐकायला जायपर्यंत.
दाबायचं नाही.
अरे आतमध्ये येते.
दाबायचं नाही तर.
हम्म. नीरू तुझीच मस्त लाईट आहे ग, हीच लाईट छान आहे तुझी.
दोन दिवसात तिची लाईट गेली.